बाल सुधारगृहात मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर नवनीत तोष्णीवाल यांनी मुलांसह ठेका धरला.
शनिवारी सोलापूर शहर परिसरात रंगपंचमीचा उत्साह दिसून आला. या निमित्तानं सर्वत्र आनंद आणि हर्षोल्हासाचं वातावरण दिसून आलं. दरम्यान जिल्हा परिवीक्षा व अनुरक्षण संघटना संचलित बाल निरीक्षण गृहात सात ते अठरा वयोगटातील मुलं दाखल होतात. यामध्ये अनाथ, निराधार, उपेक्षित, दुर्लक्षित, पीडित, हरवलेली, बालविवाह अंतर्गत तसंच विधी संघर्षग्रस्त बालकं, बालकल्याण समिती आणि बाल न्यायमंडळ यांच्या आदेशानं बालगृहात दाखल होतात. या बालगृहात सर्व सण उत्सव उत्साहात साजरे केले जातात. दरम्यान रविवारी रंगपंचमी मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी मुलांनी एकमेकांना रंग लावून तसंच रंगांची मुक्तपणे उधळण करत रंगपंचमी साजरी केली. यावेळी बालगृहातील कर्मचाऱ्यांसह डॉक्टर नवनीत तोष्णीवाल यांनी देखील मुलांसोबत रंग खेळून त्यांचा उत्साह वाढवला. तसंच यावेळी त्यांनी मुलांसह ठेका धरला. दरम्यान यावेळी परदेशी पाहुण्यांनी देखील रंगपंचमी साजरी केली. आफ्रिका खंडातील सेनेगल देशातील डॉक्टर चाव आणि डॉक्टर ओले यांनी यावेळी मुलींसह ठेका धरला. डॉक्टर नवनीत तोष्णीवाल यांनी दरवर्षी आपण या मुलांसह रंगपंचमी साजरी करत असून हा आनंद वेगळाच असतो. यंदा मी सहपरिवार रंगपंचमीसाठी उपस्थित असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज मी सर्वात जास्त कौतुक करेन आमच्या बालविकास केंद्राच्या सर्व स्टाफ मेंबरचा. त्यांचा उत्साह गेले चार दिवस झाले, प्रत्येकाचे वेगवेगळे फोन येतात, वेगवेगळे मेसेजेस येतात की दहा सव्वा दहाला आपल्याला इथं पोचायचं आहे. आम्ही जगातली सगळी कामं सोडून आमच्या स्वतःच्या आनंदासाठी, आपल्या सगळ्यांच्या आनंदासाठी आम्ही इथं येतो. दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट, सगळ्यांचं सहकार्य लाभतंय. यावेळी साई सुपरने आम्हाला पिचकाऱ्या दिल्या सगळ्यांसाठी. कोणी रंग देत आहे, कोणी सांगतात आमची नावं घेऊ नका, अगदी चांगली गोष्ट आहे. ह्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण हे रंगपंचमी साजरी करतो. मुलांवर रेस्ट्रिक्शन आहे, आम्ही पाणी जास्त वाया जाऊ दिलेलं नाही, दोन चार बादल्यात आम्ही केलं. एक कुठले natural colours, eco friendly कलर्समध्ये आम्ही खेळतो. आम्ही पेढे देतो सगळ्यांना, फरसाण देतो, कौतुकाने आपण हार घालता. आज माझ्याबरोबर आमचे परदेशाचे दोन मित्र आफ्रिकेहून आलेले आहेत, डॉक्टर मॅडम आहेत, ओले आणि आवा.
ओले आणि आवा इथं आलेले आहेत, ते सगळेजण आहेत. ह्या सगळ्यांचा आनंद, त्यांना हे खूप कुतूहल असतंय.
या प्रसंगी डॉक्टर निखिल तोष्णीवाल, डॉक्टर आरुषी तोष्णीवाल, नैतिक भंडारी, प्रथम मुंदडा, डॉक्टर बाबर, बालसुधारगृहाच्या अधीक्षक गौरी देशमुखे, दीपक धायगुडे, पंकज कस्तुरे, शत्रुघ्न कांबळे, मारुती भिसे, सचिन सुतार, संतोष भगत, सूर्यकांत देशमुख, जयाप्रदा यलशेट्टी, गीता तलकोकुल, संतोष भगत यांची उपस्थिती होती.